हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा सोमवारचा व्हिडिओ आहे, म्हणजेच आजचा व्हिडिओ आहे. मी संध्याकाळी लगेच एडिट करायला घेतलं आहे. मी होईल तेवढा प्रयत्न करते रोज व्हिडिओ टाकण्याचा, पण बघू आता रोज येतात का काय होते. तर जसं जमेल तसं टाकायचा प्रयत्न करणारच आहे. तर पुढे पण मी हे सांगितलेलंच आहे, तरी आत्ता व्हिडिओ त्या स्टार्टिंगला म्हणलं एकदा सांगू. म्हणजे कसं असतं, जेव्हा व्हिडिओ पहिल्यांदा आपण ऐकतो ना, तर तेव्हा कोण कोण काय करतात, व्हिडिओ स्किप करत करत बघतात. त्यामुळे मग ते जे मी बोललेलं असतं ना ते मागच राहतं किंवा मध्ये स्किप करण्याच्या ठिकाणी ते निघून जातं. त्यासाठी पहिल्यांदाच सांगते. तर हे मी जे म्हणलं होतं तुम्हाला पुढे की मी आज नवीन मंदिरात आलेली आहे, म्हणजे पहिल्यांदाच मी ह्या मंदिरात आली. मला माहिती पण नव्हतं हे मंदिर इथं आहे. म्हणजे मांडव्यात पण एवढं छान मंदिर आहे, म्हणजेच आमच्या गावामध्ये. या मंदिरचं आता नवीन काम झालेलं आहे. मध्ये याचा कार्यक्रम पण खूप मोठा झाला होता. 21 का 32 काहीतरी जोड्या होत्या इथं अभिषेकाला. तेव्हा आम्ही काही नव्हतो, कारण माझे मिस्टर गाडीवर होते, त्यासाठी मी काही आले नव्हते. पहिल्यांदाच आले ह्या मंदिरामध्ये आणि मला एवढं छान वाटलं, एवढं छान वाटलं ना, माझं मन एकदम प्रसन्न झालं आज दिवसभर. खूप भारी वाटलं. जसं का वाटलंच नाही की मी आज मांडव्यातल्या मंदिरात आले, जसं बाहेर गावला गेले कुठेतरी मंदिरात आले असं वाटत होतं मला. एवढं छान मंदिर आहे. मन एकदम म्हणजे डोळं पण तृप्त झाले माझे, एवढं मला भारी वाटलं. तर असो, आता मंदिर भारी वाटलं ना, ते मंदिर बघूनच आपल्याला भारी वाटतं. जसं की एखाद्याचं दार बघून जसं आपल्याला घराचा अंदाज येतो, तसंच आपलं मंदिर बघून आपल्याला देवाचा अंदाज येतो, तसं असतं. तर इथं पहिल्यांदा गणपतीचं पूजा करायला चालू आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला माहितीच आहे की गणपतीची पहिल्यांदा पूजा होते आणि नंतर मग आपल्या ज्या पण देवाची आपण पूजा करतो त्या देवाची नंतर पूजा करतात. तर इथं आता महादेवाची पिंड, आणि ही जी पिंड आहे ना, एकदम पूर्ण दगडाची पिंड आहे, एकदम जुनी पुराणी अशी पिंड आहे ही. कारण मी आले नव्हते त्यामुळे मला माहितीच नव्हतं. पहिल्यांदा आले तर मला पण म्हणजे एकदम कसं असतं, आपण जेव्हा काही नवीन वस्तू बघतो तेव्हा आपल्याला पण नवल वाटतं. तसंच मला पण वाटत होतं की हे मंदिर पूर्ण म्हणजे पिंड जे आहे ते पूर्ण दगडाचे आहे पिंड. तर पूजा वगैरे केली आणि आज काही बेल जास्त नव्हता, बेल थोडासाच होता. पण एक जे बेल आहे ना ते असं म्हणजे माझ्या महादेवाच्या पिंडीवर ते एक बेल टेकवायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं, महागारी बेल घ्यायचा. एक वेळेस पिंडीवर टेकवायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं आणि ते बेल महागारी घ्यायचा. म्हणजे 108 जर आपल्याकडे बेल नसला तर एका बेलपत्रावर सुद्धा आपण पूर्ण 108 108 आपलं मंत्र म्हणू शकतो. तर माझ्याकडं एक मला वाटते 5-7च काहीतरी बेलपत्र होते, तर तेवढ्यातच मी ॲडजस्ट केले पूजाला. कारण खेडेगाव असल्यामुळे इथे जास्त 108 असं भेटत नाही. असं कुठे पण झाडं आहेत म्हणे कुठे कुठे, पण मी जात नाही कुठं, मला टाईम भेटत नाही, त्यामुळे मी कुठं जात नाही. जेवढं आहे तेवढ्यातच ॲडजस्ट करते. तर एवढा श्रावण महिना असतो 108 बेल वाहण्याचा, पण नाही मिळाल्यावर काय करणार त्याला. त्यामुळे तर इथं माझी पूजा वगैरे झाली, आरती पण आता झाली आहे माझी. इथला आवाज मला घ्यायचा होता पण नाही घेतला. तर हे बघा दारं पण किती छान आहेत या मंदिरचे. मला तर खूप म्हणजे खूप आवडलं. मी तीनदा तीनदा या मंदिरची स्तुती करते, कारण मला मंदिरच आवडलं एवढं. तर एकदम प्रसन्न वाटलं की चौकून वातावरण एकदम असं हिरवंगार आहे, त्यामुळे मला भारी वाटलं मंदिरात. कारण मला ह्या मंदिरचा रस्ता पण माहीत नव्हता, विचारत विचारत मी आले होते. गावातच राहते, जास्त लांब पण नाही मंदिर, थोडंसं जवळ आहे, पण मी कधी आले नव्हते त्यासाठी. तर हे बघा ताटावरचं इथं आज मी हेच ताटावरच घेऊन गेले होते मंदिरात जाताना. तर आरत्या वगैरे इथं घासून ठेवल्यात मंदिरातून आल्याच्या नंतर. आणि देव आणि आरत्या आपले जर स्वच्छ असले ना तर आपल्याला पण देवपूजा केल्यावर एकदम भारी वाटतं. जसं की आपण घरामध्ये जसं चकाचक ठेवतो जिथल्या तिथं, आपल्याला किती प्रसन्न वाटतं, तसंच देवाच्या बाबतीत पण आहे. देव झाले, देवाचे भांडे झालं, आपली आरती, देवाचा कळस तांब्या, हे जे जर आपण म्हणजे 2 दिवसाला 3 दिवसाला जरी घासले ना तर आपल्याला पण भारी वाटतं. एखाद दिवशी चुकून आपल्याकडून देवपूजा राहिली तरी पण म्हणजे आपल्याला वाटत नाही की देवपूजा केली नाही असं वाटत नाही. तर त्यामुळे सगळं चकाचक करून ठेवलं. आज सोमवार होता. आणि इथे बघा समूचा राधाचा लुक झालेला आहे, कारण आज गोकुळाष्टमी आहे आणि शाळेतून सांगितलं होतं की घागरा घालून या म्हणून सगळ्यांनी. तर पहिल्यांदा तिनं साधा ड्रेस घालून गेली होती. त्या ड्रेसावर मोराचे पंखचे डिझाईन होती, ती घालून गेली होती, पण सरांनी पुन्हा माघारी पाठवलं तिला की घागरा घालून ये म्हणून. मग ती शिवानीचा घागरा होता, बरेच दिवस झाला घेतला होता, शिवानीनं पण घातली नाही घेतल्यापासून एकदा पण. तर आता ते समूला आलं उपयोगाला. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी म्हणले होते की शिवानीनं 2-2 बॅग आणल्यात, काय आणल्यात काय नाही ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल सांगितलं होतं. तर इथे बघा बॅगमध्ये काढायला चालू आहे एक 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 सामान काय आहे काय नाही. तर हे आणलेलं आहे आपल्या लक्ष्मीचं, लक्ष्मी येत आहेत हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि लक्ष्मीची तयारी चालू आहे, जोरात तयारी चालू आहे. आमच्यात गेल्या वर्षी पण खूप जोरात तयारी होती, कारण गेल्या वर्षी पण बरीच खरेदी केली होती. आणि ना आमच्या लक्ष्मीला जेवढा पण खेळ आहे तो सगळा जुना पुराणा खेळ होता, म्हणजेच काकूच्या हातावरचा खेळ होता, माझा तर काहीच नव्हता. लक्ष्मी फक्त माझ्या होत्या, म्हणजेच मुखवटे फक्त माझे होते, बाकी सगळं जेवढं सामान पुढचं आहे तेवढं सगळं काकूचं होतं. मग आता काकूच्या वयाच्या मानानं तुम्ही विचार करत असता की काकूच्या वस्तू किती जुन्या झाल्या असतील, कारण खूप जुनं सामान होतं, त्यामुळे व्यवस्थित काही वाटत नव्हतं मांडताना.
पण असो आता जे आहे त्याच्यावर तर ॲडजस्ट करणं भागच आहे आपल्याला. तर आता एक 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 वस्तू घेऊ आणि तसंच घेत पण चाललेले आहे. गेल्या वर्षी पण बरंच घेतलं होतं आणि आता पण शिवानी होलसेल दुकानात जाणार होती. आमची आई पण जाणार होती त्यांच्याबरोबर. म्हणलं आणि तिथूनच आपल्याला स्वस्त पडतं. तर हे बघा इथं 4 परकल पण बाळू घेऊन आलं आहे. आता बाळूच्या म्हणजे आईच्या शेजारला एक परकलचा कारखाना आहे, तिथून ते परकल आणले त्याने. आणि हे आईनं आत्ता अजून बांगडे दिले. गेल्या वेळेस पण पितळाच्या सारख्या बांगड्या होत्या, तर आता अजून काचेच्या बांगड्या दिलेत. अजून दिल्या असत्या पण मी म्हणलं नको जास्त घेऊन तरी काय करणार. तर हे बघा किती छान हार आहेत, असे लमके सोडायचे. आणि आमच्या लक्ष्म्याला ना असं लमकं सोडायचं काहीच नव्हतं, कारण तुम्हाला मगाशीच म्हणलं ना की एकदम जुना पुराणा खेळ आहे. आता म्हणजे ह्या 2-3 वर्षातच थोडा थोडा घ्यायला चालू आहे. त्यामुळे मला ना खूप माझ्या लक्ष्म्या ज्या आहेत ना तरी बुच्च्या बुच्च्या वाटायच्या. जेवढं आपण देवाला सजवचाल ना तर तेवढे देव पण आपल्याला म्हणजे देव जर प्रसन्न झाले तर आपण पण प्रसन्न राहतो, आपल्याला पण छान वाटतं आणि देवाला पण वाटतं की बाबा खरंच आपल्याला एवढं हे ठेवतात, मग आपण पण यांची काळजी घ्यायला पाहिजे. तसं देव आपली पण काळजी घेतच असतो, देवाला सांगायची गरज नसते आमची काळजी घे म्हणून.
लई सामान आलं बाबा गेल्या वर्षीपासून लक्ष्मीला आपलं लई सामान यायला नाही तर नाही. असं लोणचं सोडायचं नव्हतं आपल्याकडं.
त्यामुळे होईल तेवढं जास्तीत जास्त देवाला पण आपल्याला छान म्हणजे देवासाठी छान करणं महत्त्वाचं होतं आणि महत्त्वाचं असतं आणि ते करतातच सगळेजण, सगळेच करतात. तर हे बघा इथं काचाचं आहे, खाली घंटे आहेत, आता नवीन निघालेलं आहे हे. तर हे दोनच आणलेलं आहे, मी 5 आणणार होते पण म्हणलं जाऊ दे आता, तिच्याकडं होते तेवढ्या पैशाची ॲडजस्ट केली आहे तिनं.
काय अगं बाई, हे दिलं कसं काय एवढं ठेवता नाही निघाल.
तर इथं कुंड्या आहेत गुलाबाच्या, म्हणजे कुंड्या मी काही तिला सांगितले नव्हते, मी फक्त फुलाचे हार आण म्हणले होते.
इथं आल्यावरच निघाल तिथे नव्हतं निघाल.
कारण इथे खेडेगाव असल्यामुळे ज्या दिवशी लक्ष्मी जेवण करतात त्या दिवशी ना रिअल फुलांचे हार त्यांच्या गळ्यात घालायला पाहिजे.
अजून हे काय रे?
पण खेडेगाव असल्यामुळे इथे भेटत नाही.
काठी दिली गच्च बशील.
सिटीला कसं दुपारी जेवायच्या टायमाला पण आपण जाऊन विकत हार आणू शकतो आणि त्यांच्या गळ्यात घालून जेवायला वाढून नंतर आरती वगैरे करू शकतो.
पडदा.
पण इथं तसं नाही, त्यामुळे नकली हार आणायला सांगितले होते मी.
दरवाजाचं ते दरवाजाचं
जरा चांगले गुलाबाच्या फुलाचे मोठे मोठे हार आण म्हणले होते, पण तिला तिथे मिळाले नाही ते, त्यामुळे तिने नाही आणली.
तोरण
तर ते कुंड्या घेऊन आली आहे.
हो
तर ही 2 कुंड्या गुलाबाच्या आहेत आणि 2 कुंड्या त्या फुलाच्या आहेत मोठे मोठे.
नको काढायचं कॅरीबॅगच्या बाहेर कशाला राहू दे.
सूर्यफूल आहे मोठं, तर त्या 2 कुंड्या म्हणजे 4 कुंड्या घेऊन आली.
आई 10 वेळेस काढलंय तिथं सगळेच.
असले फुलं घेतली आपण गेल्या वर्षी काय
गेल्या वर्षी पण मी 2 कुंड्या घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. आणि हा आहे गणपतीचा टोप.
वेगळे आहेत जराशी.
वर्षाला आम्ही गणपतीचा टोप वगैरे काहीच आणत नाहीत, कारण इथं असल्यामुळे इथं खेडेगावात जास्त असं आपल्याला जशा पाहिजे तशा वस्तू काहीच भेटत नाहीत मनासारख्या.
ही गोलाईतून आणले ती चार कुंड्या गेल्या वर्षी.
त्याच्यामुळे मी कधी घेतला पण नव्हता टोप. गेल्या वर्षी तर आपला जो मोठ्या माणसांचा फेटा असतो तो फेटा कट करून मी त्या फेट्याचाच टोप तयार केला गणपतीला गेल्या वर्षी.
ते लक्ष्मीचं
तर तेच 2 वर्ष मी घालवले होते, त्याच्या गेल्या वर्षी आणि गेल्या वर्षी असं 2 वर्ष घालवलं होतं.
1100 रुपयाचं
ह्या वर्षी आणले आता शिवानीनं. आणि हे बघा लक्ष्मीला हारा असले आणले ते.
ही गळ्यातला हार आहे का?
तात्पुरतं जाऊ द्या म्हणले, जोपर्यंत नाही तोपर्यंत बघू
हम्म.
गळ्यातला हार आणि टोप
ह्याच्यावर ह्याच हारावर, नसल्याच्या नंतर तर मग बघू पुन्हा कधीतरी लागला मिळेल तर.
मस्त होता.
आणि इथं आता आज आहे आपली गोकुळ अष्टमी, त्यामुळे आपल्या कृष्णासाठी शिवानीने गळ्यातला हार आणि टोप आणलाय. तर किती छान टोप आहे बघा. मी एवढं व्यवस्थित दाखवलं नाही, मला वाटलं दिसेल तुम्हाला, पण एवढं दिसत नाही आहे कारण मी पण आताच बघितलं.
त्योक त्योक नीट नीट उभार जरा.
तर गणपतीचा टोप आणि कृष्णांचा टोप आणलाय तो मग स्वामींना पण टोप घालायला छान वाटतो.
हा, आता गेल्यावर धुतील का नीट नीट आता?
आणि त्याला वरी मोराचा पंख आहे. तर बाळू काल आला होता, तुम्ही बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये. आणि आज तो रिटर्न निघालाय लगेच, सकाळीच जाणार होता पण त्याचं दुखायला होतं त्यामुळे सकाळी लवकर उठला नाही तो.
हा, राखी माझ्या बाळूची ग.
ह्याची टिकल्या दोन राख्या तुटल्या आता.
तर आता निघालाय तो तरी बराच म्हणजे 3ला बस असते, त्यामुळे 3च्या बसने निघालाय तो.
जावा, टाटा बाय बाय.
आणि त्याला नंतर पण जायचं आहे पुण्याला. म्हणलं त्याआधी येडेश्वरी देवीचं दर्शन घेईल, म्हणजे प्रत्येक कामामध्ये यश येईल असं मला तर वाटतं.
चालला पाहिजे काय?
त्यामुळे त्याला बोलवून घेतलं होतं मी, नाहीतर वडील येणार होते, माझे पप्पा येणार होते शिवानीला सोडायला.
पाया तरी पडतंय का जाताना बिचारा
पण बाळूचं म्हणलं दर्शन पण होईल, सगळे कामं सवाशी होतील. आणि तो रिटर्न काय येतोय, तिथपर्यंत जाऊन रिटर्न काय येतोय.
त्याला.
तर पाया पडायचं राहिलं होतं आजीच्या आणि माझ्या पण. मी म्हणलं नको माझ्या पाया पडायला.
हा हा, जावा जावा.
त्याला वाटतं मी महिन्याला 15 दिवसालाच येतो, मग काय प्रत्येक वेळेस पाया पडायचं आहे.
ती गाडी येते बघ लगेचच आता.
पण तसं नसतं, आपली संस्कृती आपणच जपायला पाहिजे.
हा, राहू दे आता.
आतापासून जर आपण सांगितलं पाया पड, असं कर तसं कर, तर त्यांना तशी सवय लागते.
गेलं की येते गाडी आता लगेच.
आपण जर गप्प बसलो तर मुलं तसंच वागतात. त्यामुळे तिथपर जाऊन तो माघारी आलाय की त्याला माहिती होतं की मम्मी काहीतरी बोलेल, म्हणून तो आला माघारी, आजीच्या वगैरे पाया पडला आणि गेला.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे?
तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू पुढे.
मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे. आज सकाळपासूनच व्हिडिओ सुरुवात झाली आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यापासूनची घरचं काहीच मी शूट दाखवलं नाही आजचं. कशामुळे दाखवलं नाही, कारण पहिल्याच सोमवारी मी पूर्ण दाखवलं तुम्हाला, त्यामुळे यावेळेस काही घरचं दाखवलं नाही मी. तर आता लाईट गेली त्यामुळे मला थोडं गरम होते. पहिल्या सोमवारी सगळं म्हणजे घरची महादेवाची मी पूजा, रुद्राभिषेक कसा केला, काय केला ते मला दाखवलं होतं. मला आज नको दाखवायला, कारण तो आणि हा व्हिडिओ थोडासा सेम वाटतो, त्यासाठी नाही दाखवलं मी तुम्हाला. तर आज फक्त मी नवीन मंदिरात गेले होते आज, म्हणजे मांडव्यातलंच जुनं मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर आहे. आमच्यात काकू आणि अण्णाचं लग्न तिथंच झालं होतं त्या मंदिरामध्ये. पण मला माहीत नव्हतं, कारण मला बी येऊन नाही ना म्हणलं तर आता 9 वर्ष झालं मांडव्यात आले त्याला, पण आजपर्यंत मी कधी त्या मंदिरात गेले नव्हते, कारण मला माहितीच नव्हतं की मंदिर आहे तिथे म्हणून. तर आता आज माहीत झालं मला, त्यासाठी मी गेले होते आज तिथं. तर मंदिर खूप छान आहे, मला खरंच आवडलं. म्हणजे खूप असं वाटतच नव्हतं की ते मांडव्यातलं मंदिर आहे, जसं का कोणत्या तरी मी दुसऱ्या गावाला गेले आणि तिथं मंदिरात मी पूजा करते असं मला वाटत होतं. खूप म्हणजे खूप प्रसन्न वाटलं मला आज, कारण मंदिर पण खूप छान होतं. आता नवीन मंदिर बांधले, म्हणजे पहिलं जुनंच आहे पण त्यालाच आता नवीन केले, त्यामुळे खूप भारी वाटत होतं आज. म्हणून तिथलीच फक्त व्हिडिओ तुम्हाला शूट केला. आणि घरी आल्याच्या नंतर शिवानीनं तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शिवानीनं काय काय आणले लातूरहून, काय नाही. लक्ष्मीची बरीच खरेदी तिने केली होती लातूरला, कारण मीच तिला सांगितलं होतं जाताना की तिथून खरेदी करून आण, कारण तिथं जरा बऱ्यापैकी भेटतं भाव वगैरे छान भेटतो, त्यासाठी तिकडून आणायला सांगितलं होतं. तर एवढं आणेल पण मला खरंच माहिती नव्हतं, तर थोडं थोडं आणेल असं मला वाटत होतं, पण हिनं बरंच आणलं आहे, अपेक्षापेक्षा जास्त आणले. आणि तसं पण आमच्या लक्ष्मीला असं लची लोमतं सोडायचं वगैरे असं काहीच नव्हतं.
आणि फुलाच्या माळा पण ते बघा तिथं अडकवलेले दोनच आहेत, लातूरूनच आणले होते मी, तर ते दोन खराब झालेत आता थोडे, तर त्यामुळे आता आणलेत बऱ्याच ठिकाणी ना, तर आता काही आणायची गरज नाही आहे. खूप छान सामान आणले तुम्ही तर पाहिलंच. तर मला तुम्हाला सांगायचं होतं की मी व्हिडिओ का टाकत नव्हते आणि का म्हणत होते सारखंच की मी व्हिडिओ बंद करणार आहे, बंद करणार आहे. तर आमचं जेव्हा व्हिडिओ मोनोटायझेशन झालं, म्हणजे 4च महिन्यात मोनोटायझेशन झालं होतं व्हिडिओ आमचे, आणि नंतर आम्हाला ॲडव्हर्टाईज पण चालू झाले, डॉलर पण चालू झाले, सगळं छान चालत होतं. मग त्यात एक ट्विस्ट आला की शिवानी लातूरला गेले आणि तिने व्हिडिओ टाकत नव्हती, म्हणजे व्हिडिओ टाकायचे बंद केले, काय तर नवीन मोबाईल घ्यायचा त्यासाठी व्हिडिओ टाकायचे बंद केले. आम्हाला वाटलं आता मोनिटायझेशन झाले, डॉलर पण चालू झाले, तर आता काही टेन्शन नाही आपल्याला, जसे येतील तसे टाकू व्हिडिओ असं मला वाटलं. आणि मला तर काही व्हिडिओतलं काही कळत नव्हतं आणि मी कधी काय व्हिडिओमध्ये बोलायचा पण प्रयत्न केला नाही आणि मला वाटलं पण नाही की मग कधी व्हिडिओ बनवेल अगर तुमच्यासोबत बोलेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. मी विचार पण केला, स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता की व्हिडिओ बनवेल म्हणून, पण स्वामींची इच्छा होती असे मी व्हिडिओ बनवावे म्हणून, त्यांच्या इच्छेनेच मी व्हिडिओची सुरुवात केली आहे. पण नंतर काय झालं माहिती का, तर तिनं लातूरला गेल्यावर 8-15 दिवस तर व्हिडिओ टाकले नाहीत तिने. टाकले नाहीत म्हणून काय झालं, आमचे जे डॉलर येत होते ते डॉलर तिथंच बंद झाले, बंद झाले म्हणजे स्टॉप झाले व्हिडिओ. पुढे व्ह्यूज पण नाही वाढत आणि डॉलर पण आहे त्याच जागेवर थांबले, स्टॉप. मला वाटतं 17 का 18 काहीतरी डॉलर झाले होते आमचे, तर तिथं स्टॉप झाले. मग नंतर कशानं झाले काय झाले असं आम्हाला वाटत होतं, पण तसं काहीच झालं नाही. चालू होतील. तर आता मध्येच फोन येत होता एक जणाचा, त्यासाठी कट केला. तर म्हणजे तर डॉलर स्टॉप झाले मध्येच, तर आम्हाला वाटलं येतील महागारी डॉलर असं वाटत होतं, तरी पण आम्ही व्हिडिओ टाकत होतो, टाकत होतो, कारण प्रत्येकजण म्हणते हो टाकत राहा टाकत राहा व्हिडिओ असं म्हणायचे सगळेजण, त्यामुळे आम्ही टाकतच राहायचो व्हिडिओ. आता मी इकडे तुमच्यासोबत बोलले तर तिकडं काहीतरी पडले, पण मला सांगत नाहीत काय पडले तर नेमकं घरामध्ये. मला तर वाटायला कप वगैरे फुटले असतील, पण असं मी बघेन पुन्हा त्याला. आधी तुमच्यासोबत बोलणं महत्त्वाचं आहे. तर आम्हाला वाटलं की येतील नंतर, त्यामुळे मग पुन्हा सुरुवात मीच केली व्हिडिओची. तुम्ही तर पाहिलं मीच व्हिडिओची सुरुवात केली नंतर. तर तेव्हा पण चांगले व्ह्यूज यायले होते, थोडे बऱ्यापैकी व्ह्यूज येत होते, चांगल्या कमेंट येत होत्या, छान चालत होतं, पण डॉलर काही येत नव्हते. पण आम्हाला वाटलं येतील येतील डॉलर, पण डॉलर काही यायचं नावच घेत नव्हतं. आणि मग मला वाटलं संपलं सगळं, आता 500 व्हिडिओ झाले, सगळं संपलं, आता काय उपयोग आहे आपले व्हिडिओ बनवून, तरी नाही बनवायचे आता व्हिडिओ, काही उपयोगच नाही, व्हिडिओ बनवून तर बनवायचे कशाला असं मला वाटायचं. पण नंतर मी आता म्हणजे विचारायचं कोणाला कोणाला विचारायचं, आणि व्हिडिओ बनवणारे जे आहेत ते तर सध्या मांडव्यात कोण आहे कोण आहे मला काहीच माहीत नव्हतं. आमच्या गल्लीत एक जण आहेत, म्हणजे नवरा बायको बनवतात व्हिडिओ, म्हणजे त्यांचे नाहीत नवरा बायकोचे, त्या बायकोचे म्हणजे बायकोचे वेगळे आणि नवऱ्याचे वेगळे असे वेगवेगळे व्हिडिओ बनवत होते ते. तर बायकोचे जे व्हिडिओ असते ते ते आपल्या शेतकऱ्यावर अवलंबून व्हिडिओ बनवत होते ते, कारण त्यांचं शिक्षण त्यातच झालं होतं त्यामुळे. तर मला माहिती होतं ते व्हिडिओ बनवतात म्हणून, पण मला वाटायचं की त्यांचं माझं जास्त म्हणजे जास्त बोलणं बसणं काही नव्हतं, येऊन जाऊन फक्त आपलं लक्ष्म्याला वगैरे जाणं येणं होतं. मला वाटायचं ते सांगतात का नाही, कसा स्वभाव आहे त्यांचा, काय माहिती. स्वभाव तर असा छान होता, पण काय माहिती आता सांगतात नाही सांगतात असं मला वाटायचं. कसं विचारायचं त्यांना, कसं विचारायचं त्यांना, म्हणून मी काय विचारायचं धाडस केलं नाही त्यांना. जाऊ द्या म्हणलं, आपलं व्हिडिओज बंद करून टाकायचे, नाही करायचे आता व्हिडिओ, बघू नंतर दुसरा अकाउंट ओपन करू आणि आता त्याच्यावर फक्त ब्लाऊजचे व्हिडिओ टाकू, असा माझा विचार झाला होता. मग माझा विचार चालू व्हिडिओ बंद करायचे, त्यामुळे मी दोन चार दोन चार दिवस व्हिडिओ टाकायचे नाही टाकायचे, व्हिडिओ टाकायचे नाही टाकायचे, कारण कसं आता इंटरेस्टच येत नाही आपल्याला. जेव्हा कमेंट येते, जेव्हा व्ह्यूज वाढतील तेव्हा आपल्याला इंटरेस्ट येते व्हिडिओ बनवायला, पण तसं काहीच होत नव्हतं, त्यामुळे आम्ही बंद केले व्हिडिओ बनवायचे, म्हणजे बंद करायचा विचार चालू होता. बघा मला वाटलंच तरी कप फुटले असतील, पण कपच फुटले तिनं. हां, कपाचं घरच पुसायला काढले, ते फोडली कप 2-3, पण जाऊ दे आता फुटल्यावर, आता कप फुटले त्याला काय करणार आता. तर मोनिटायझेशन बंद झालं होतं आणि मग व्हिडिओ टाकायला इंटरेस्ट येत नव्हता, कमेंट पण येत नाही, कुणाच्या व्ह्यूज पण जास्त येत नाही, त्यासाठी. तर मी डबल डबल का बोलते, कारण मध्येच 2-3 वेळेस व्हिडिओ स्टॉप केलेत मी, त्यामुळे माझ्या लक्षात राहत नाही मी कुठं आहे आणि कुठं नाही, त्यासाठी डबल बोलण्यात गेले, तर सॉरी त्यासाठी. तर मग ना मी गुरुचरित्राचं पारायण चालू केलं. पारायण चालू केल्याच्या नंतर ना मी गुरुचरित्र पारायण कशासाठी चालू केलं की मला मार्ग दाखवा, मी व्हिडिओ बंद करू का नको बंद करायला. मी पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण करते. मी गुरुचरित्राबद्दल एवढं ऐकलं होतं, एवढं ऐकलं होतं ना की खूप ऐकलं होतं. मागं गेल्या गुरुपौर्णिमा जेव्हा होती तेव्हा आमच्या वहिनीनं केलं होतं गुरुचरित्राचं पारायण, तेव्हा त्यांना छान अनुभव आला. त्यामुळे म्हणलं की आपण पण श्रावण महिन्यात करू. आणि तसं पण मी ग्रंथ आणून बरेच दिवस झालं होतं. आपण जर जेव्हा ग्रंथ जर घरी आणला तर आपल्याला कधी ना कधी पारायण करावंच लागतं, त्यामुळे मी पारायण चालू केलं. 6 दिवस झाले मला काहीच अनुभव आला नाही, 6 दिवस झाले. म्हणजे कोण कोण काय म्हणते की गुरुचरित्र जेव्हा पारायण करतो तेव्हा भीती वाटते, कुठं म्हणजे काहीतरी अडचणी येतात, असं होते तसं होते. मला तशी काही अडचण पण नाही आले आणि काही भीती पण वाटली नाही. मी पण 4ला 3ला 4ला उठत होते, पण असं मला काहीच जाणवलं नाही, काही म्हणजे काहीच जाणवलं नाही. असं छान पार पडलं. एवढंच की फक्त मला आळस यायचा, झोप यायची वाचन करताना, सारखं तोंडावर पाणी मारायचं, मी डोळ्याला पाणी लावायचं, तसं करून मी वाचायचे. एवढा मात्र मला म्हणजे जास्त जड गेलं की मला वाचनाला खूप उशीर लागला. खूप म्हणजे माझं आता कंटिन्यू पारायण करते, हे तर तुम्हाला माहितीच आहे, मी कंटिन्यू पारायण करते कोणते ना कोणते, प्रॅक्टिस पण आहे वाचण्याची चांगली. पण काय माहिती स्वामींना मला माझी काय परीक्षा घ्यायची होती काय नाही काय माहीत नाही मला त्यांच्या मागटलं कारण काय होतं तर. पण मला कंप्लीट 4 तास लागायचे. मला वाटायचं आज पहिला दिवस आहे म्हणून 4 तास लागत असतील, दुसऱ्या दिवशी जरा लवकर होईल. पण दुसऱ्या दिवशी पण 4 तास लागले. मला वाटलं तिसऱ्या दिवशी होईल, चौथ्या दिवशी होईल, शेवटच्या दिवशी होईल, पण कंप्लीट 7 ते 7 दिवस मला 4-4 तासच लागले. म्हणजे त्यातला एक दिवस पण असा झाला नाही की मी लवकर पारायण केलं. एका दिवशी तर ना मी 2 अध्याय एक्स्ट्रा वाचले होते.
एका दिवशी म्हणजे उद्याच्याला लवकर होईल असं मला वाटत होतं. तरीसुद्धा मला 4च तास लागले. मग ह्याच्या मागतलं कारण काही माहीत नाही. मला वाटत असेल की व्हिडिओच्या बाबतीत तू खूप घाई करतेच की नको व्हिडिओ बंद करू, आणि जेवढं तू म्हणजे दमानं म्हणजे जेवढं दम खाशील, अगर जेवढं तू काय म्हणतात त्याला की जेवढं तू काय पेशन्स ठेवशील, म्हणजे जेवढं तू दम खाशील तेवढं तुझं काहीतरी होणार आहे कल्याण, असं त्याच्या मागतलं कारण असं मला वाटत होतं. कारण मला व्हिडिओ म्हणजे आपलं पारायण वाचायला, पारायणाचं ग्रंथाचे जे अध्याय आहेत ते वाचायला 4-4 तास लागत होतं. मी एवढा कंटाळून जायचे ना की अक्षरशः मला वाटायचं तिथंच झोपायचं का काय असं मला वाटत होतं. सगळं ठेवा बाजूला आणि झोपायचं असं मला वाटत होतं. पण केलं कसं तरी, केलं कसं तरी. मग स्वामींची तीच इच्छा असेल की तू जसं पारायण केलीच की तुला कंटाळा येत होता तरी केलीच, तसंच व्हिडिओचं पण कर तू, की यश भेटेल तुला नक्की, असं त्याच्या मागतलं कारण असावं असं मला वाटतंय. तर मग 6 दिवस झाले मला काहीच अनुभव आला नाही. 7वा दिवस पण गेला माझा, 7व्या दिवशी पण मला काहीच अनुभव आला नाही. मग मी स्वामींना म्हणलं की मला अनुभव का नाही आला, तुम्ही काहीच नाही आला, काहीच म्हणजे काहीच अनुभव आला नाही. तर मग मी काय करायचं आता, कसं करायचं असं मला वाटलं की मग मी पारायण पण उगाच केलं, करायलाच नाही पाहिजे होतं. कारण कितीतरी लोकांना तुम्ही अनुभव देताय, काही काही प्रचिती दाखवताय, काही तर त्यांच्या आयुष्यात बदल होते असं ऐकलं होतं. माझ्या आयुष्यात तसं काही बदलच झाला नाही. म्हणलं की का तुम्ही असं केलं माझ्यासोबत. नेमकं त्याच दिवशी असा चमत्कार माझ्यासोबत झाला ना की ज्या ताईला मी यूट्यूबबद्दल विचारणार होते, माझी डेअरिंग होत नव्हती तिला विचारायचं, कारण मला वाटत होतं की ती सांगतात का नाही असं मला वाटत होतं. कारण त्या कधीच घराच्या बाहेर निघत नाहीत आणि मी पण कधी घराच्या बाहेर निघत नाही. आम्ही एका गल्लीत राहतो, पण त्यांचा मला कधी प्रसंग नाही आणि माझा पण त्यांना कधी प्रसंग नाही. फक्त लक्ष्मी बघायला 5 मिनिटासाठी फक्त आमचं बोलणं भाषण असतं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि यूट्यूबच्या बाबतीत सहसा कोणी सांगत नाही असं मी ऐकलं होतं, कोणीच कोणाला माहिती देत नाही असं मी ऐकलं होतं. त्यामुळे मला वाटायचं ते सांगतात की नाही, कसं विचारायचं, काय करायचं त्यांना असं मला वाटत होतं. पण नेमकं त्याच दिवशी 7व्या दिवशी माझं जेव्हा पारायण संपलं त्या दिवशी त्याच स्वतःहून माझ्या घरी आल्या, स्वतःहून घरी आल्या. त्यांना नवनाथ पारायण पाहिजे होतं, कारण त्यांनी माझ्याबद्दल खूप ऐकलं होतं की मी खूप देवदेव करते, असं करते, पारायण करते म्हणून त्यांनी खूप ऐकलं होतं माझ्याबद्दल. त्यांच्या सासूबाई त्यांना सांगत होत्या सारखं. तर त्या स्वतःहून म्हणजे एक ठिकाणी ना आपलं मंदिरात, आता तुम्हाला तर माहिती आहे आमचं 7 दिवसाचं सप्ताह बसलेला आहे, तर त्या सप्त्याचं जेवण प्रत्येक ठिकाणी एकेकाने घेतलेलं असतं वाटून वाटून. तर ते एक जणाचं आमच्या गल्लीत घेतलेलं होतं जेवण, तर तिथं चपात्या करायला जायचं होतं. मी पण गेले होते चपात्या करायला आणि त्यांनी पण आले होते. ते कधीच चपात्या करायला कोणाच्याच घरी येत नाही आणि त्यांना कोणी बोलवत पण नाही. पण त्या दिवशी आल्या, योगायोग आम्ही दोघी एकाच गॅसवर चपात्या बनवल्या, मी बनवल्या आणि त्यांनी भाजल्या होत्या.
तेव्हा आमचं बोलणं भाषण झालं थोडंसं. तेव्हा काहीच मी त्यांना विषय काढला नाही यूट्यूबचा, कारण बऱ्याच बायका होत्या त्यांच्यासमोर कसा विषय काढायचा, त्यामुळे मी काढला नाही विषय. तर ती घरी आले माझ्यानंतर, त्यांना नवनाथ पारायण पाहिजे होतं म्हणून. नंतर थोड्या वेळानं आम्ही चपात्या करून घरी आलो. तर घरी आल्याच्यानंतर त्या पण आल्या थोड्या वेळानं, बसल्या बऱ्याच वेळ. त्यांनी एवढ्या वेळ कधीच कोणाच्या घरी बसत नाही, पण त्या दिवशी माझ्या घर अर्ध्या पाऊण तास तरी बसल्या त्यांनी. तर नवनाथ महाराजांच्याबद्दल त्यांना माहिती पाहिजे होती थोडीफार, तर ती माहिती घेतली, ग्रंथ गेला. मग तेव्हा मी त्यांच्यापाशी विषय काढला की म्हणलं तुमचे यूट्यूब चॅनल आहेत, मला सांगा काहीतरी, मला मार्ग दाखवा काहीतरी, मी म्हणजे व्हिडिओ बंद करायचा विचार करते मी. तर त्यांना माहिती होतं मी व्हिडिओ बनवते म्हणून, बनवते म्हणून माहिती होतं, पण कशाला कोणी म्हणते की तुम्ही व्हिडिओ बनवताय असं तसं, कोणी कोणाला म्हणत नाही तसं. माहिती असलं तरी माणूस गप्प बसतं तिथल्या तिथंच. तसंच झालं. पण मी स्वतःहून त्यांच्यापाशी विषय काढला तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही व्हिडिओ बनवायचं बंद करू नका, तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ स्टॉप करताय, त्यासाठी तुमचं एखाद्या वेळेस मोनोटायझेशन बंद केलं असेल, अगर तुमचं जे ॲडव्हर्टाईज आहे ते बंद केले असेल, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा, म्हणजे मग तुमचं नाही होणार, छान चालेल, असं त्यांनी सांगितलं मला. म्हणलं चला काहीतरी स्वामींनी मार्ग दाखवला व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला, तर आता नाही माघार घ्यायची असं वाटलं. आणि नेमकं त्याच दिवशी सकाळचं, म्हणजे आता ही जी नवनाथ पारायण न्यायला आल्या होत्या यूट्यूब चॅनलवाल्या ताई, तर त्यांनी आल्या होत्या 4 वाजता. आणि नेमकं सकाळी 2 कस्टमर आहेत मुली माझ्याकडं, त्यांचं लग्न पण नव्हतं झालं तेव्हापासून त्या माझ्याकडे ब्लाऊज टाकत होत्या. त्यांचे लग्नाच्या अगोदरपासून माझी ओळख होती, लग्नाच्या अगोदरपासून त्यांची ओळख होती. तर त्या मुली आल्या इथं, म्हणजे आता त्यांच्या लग्नाला दोन दोन वर्ष झालं असेल, 1.5 2 3 वर्ष असं झालं असेल. तर त्या आल्या म्हणल्या मला की काकू तुमचे व्हिडिओ आहे, तुम्ही खूप छान व्हिडिओ करताय, का आता व्हिडिओ टाकत नाही तुम्ही? आम्ही रोज कंटिन्यू न हे करता मी व्हिडिओ बनवते. दोघी बहिणी होत्या, तर त्या छोट्या बहिणीला माहिती होतं मी व्हिडिओ बनवते, पण त्या मधलीला माहिती नव्हतं, गुड्डी नाव आहे तिचं. तर ती मला म्हणली की तुम्हाला म्हणजे मोनोटायझेशन हो नाही हो, तुम्हाला पेमेंट चालू हो नाही हो, तुम्ही प्रत्येक घरोघरी पोहोचताय ना, तर तेच खूप आहे तुमच्यासाठी, आणि तुम्हाला चांगली प्रॅक्टिस होते बोलण्याची, ते पण तुमच्यासाठी खूप आहे. पण तुम्ही व्हिडिओ टाका, आमच्यासाठी तरी टाका, तुम्ही काय म्हणजे टाकू म्हणजे कोणासाठी टाका अगर नाही टाका, पण आमच्यासाठी व्हिडिओ टाका, असं त्यांनी पण मला सकाळी येऊन सांगितलं. पण म्हणलं चला, स्वामींची इच्छा होती की 7व्या दिवशी मला स्वामींनी 2 जणांच्या तोंडून मला ऐकण्यात आलं की व्हिडिओ म्हणजे बनवायचं बंद करू नका, कंटिन्यू व्हिडिओ राहा, असं सांगितलं मला. तर तो एक माझ्यासाठी छान अनुभव होता, म्हणून मग मी नंतर व्हिडिओ बनवायचा डिसिजन घेतला, कारण त्या मुलींना माझे व्हिडिओ लय आवडत होते. त्यामुळे मला वाटलं की चला कोणीतरी आहेत की बाबा आपले व्हिडिओ त्यांना आवडतात, मला माझे व्हिडिओ कोणाला आवडत नाही ते असं मला वाटत होतं. त्यामुळे मला माझं मन खूप नाराज होत होतं, कारण कमेंट वगैरे काही येत नाही. कमेंट वगैरे जर आली, चांगले व्ह्यूज जर आले, 1000 1,500पर्यंत जरी व्ह्यूज आले तर छान वाटतं आपल्याला. बाकी सगळे काही माणूस पैशासाठीच नाही करत, थोडीफार माणुसकी पण आपल्यात असावी लागते.
तशी माझ्यात आहे नाही मला माहीत नाही. <laughs> पण मला त्या मुलींचं पटलं, खरंच पटलं, कारण त्यांनी मला छान सांगितलं की तुम्ही व्हिडिओ बनवा काही बी करून. आणि तसं आमची छोटी बहीण पण सांगते सारखं की तू प्रत्येकाच्या घराघरात पोहोचायला लागलीस व्हिडिओच्या मार्फत, की जाऊ दे होईल दमानं, स्वामींची जेव्हा इच्छा असेल तेव्हा होईल, की तू नको बंद करू व्हिडिओ. तिनं पण मला सारखं सांगायची. आणि आमची जी पुण्याची मधली बहीण आहे तिनं पण सांगायची की एवढं पारायण होऊन जाऊ दे तुझं, नंतर व्हिडिओ बंद कर तुला करायचे तर, थोडे 15 दिवस राहू दे, नंतर व्हिडिओ बंद कर तुला करायचे तर, पण आताच नको बंद करू, नको बंद करू तू, सारखं तिने मला सांगायचे. पण मी कोणाचंच ऐकत नव्हते का. तेव्हापासून मी पुन्हा माझ्या माझ्या मनाला ठरवलं की आता खरंच व्हिडिओ बनवायचे, आता नाही माघार हटायचे, कारण स्वामींनी मार्ग दाखवला आहे थोडा का होईना, स्वामींची पण इच्छा आहे, दाखवलं त्यांनी मार्ग, त्यासाठी मी आता माघार घेणार नाही. त्यासाठी रोज व्हिडिओ बनवते. एखाद्या वेळेस स्किप होईल, कारण माझ्याकडे पण ब्लाऊजचा खूप बराच लोड असतो आणि त्यातल्या त्यात मी पारायणालाच बसले ना, इतका लोड होतो, इतका लोड होतो, बाप रे बाप, याच्या चार चार बायका येऊन जातात की माझं शिवलं का नाही, माझं शिवलं का नाही, माझं शिवलं का नाही. मग मला समजत नाही कोणाचं ब्लाऊज देऊ कोणाचं ठेवू, कारण टाईम पण जास्त भेटत नाही. त्यामुळे थोडा उशीर लागतो, ब्लाऊज द्यायला पण उशीर लागतो आणि माझा पण लई वडाताण होते, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला होत नाही. तरी पण मी ट्राय करते टाकायचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ तरी टाकायचा ट्राय करेन मी, नाही असं नाही. तर मध्ये मध्ये कोणाचा ना कोणाचा फोन यायला लागला आहे, त्यासाठी मला थोडे व्हिडिओ स्टॉप करावं लागायला लागले. तर हा होता माझा म्हणजे व्हिडिओ न बनवण्याचं कारण हेच होतं, का तर माझं मोनोटायझेशन बंद झालं आहे, त्यासाठी मी व्हिडिओ टाकायचं म्हणजे टाकणार नाही असं म्हणलं होतं आणि माझी इच्छा पण होत नव्हती. पण कसं असतं जेव्हा आपल्याला कोणीतरी म्हणतं की बाबा खरंच काकू तुम्ही छान बनवताय, खरंच ताई तुम्ही छान असताय व्हिडिओ, असं जेव्हा म्हणतं तेव्हा आपल्याला थोडं प्रोत्साहन भेटतं आणि कोणाची कमेंट बरं आली ना तेव्हा आपण जरा भारी वाटतं. तर मला वाटतं की माझे व्हिडिओ कोणाला आवडतच नाही, त्यामुळे मला कमेंट येत नाही असं मला वाटत होतं. पण बघू आता स्वामींची इच्छा असली तर होईल सगळं, तर त्यांच्याच विश्वासावर आहे सगळं. तर असा होता छोटासा अनुभव माझा, जे मला काही जास्त अनुभव आला नाही. तर आता नंतर अजून गुरुचरित्राबद्दल अजून आहे बरंच सांगायचं. आता जर मी बोलत बसले ना, माझं बोलणं एवढं असताना एकदा जर मी सुरुवात केली ना तर माझं बोलणं काही स्टॉप होत नाही, कुठं स्टॉप करावं मला समजत नाही. मध्ये मध्ये मला स्किप करावं लागायला लागलं व्हिडिओ बनवताना. तर असा माझा छोटासा अनुभव होता व्हिडिओ न बनवण्याचा कारण आणि व्हिडिओ बनवण्याचा कारण. म्हणजे व्हिडिओ बनवत नाही असं म्हणलं होतं, त्याचा विचार कसा बदलला ह्याचं कारण सांगायचं होतं मला, तर तेच आज कारण तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ येतील रोज. मोठा व्हिडिओ नाही आला तरी छोटा तरी व्हिडिओ येईल एक तरी नक्की, त्यासाठी. तर ही छोटासा व्हिडिओ होता माझा. तर कसा वाटला काय वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण तुम्ही मला नाही बोललो ना तर मला पण नाही समजत. त्यामुळे माझा पण गैरसमज होते की माझे व्हिडिओ आवडत नाही, त्यासाठी गैरसमज नाही व्हायला पाहिजे माझा. त्यामुळे तुम्ही छोटेसे तरी कमेंट करत जावा, म्हणजे मला त्या प्रोत्साहन भेटेल थोडा व्हिडिओ बनवायला. तर कसा वाटला काय वाटला अजून एकदा मी तुम्हाला सांगते, मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईबर करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.